नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. दुसऱ्या दिवशी कामदगिरीची प्रदक्षिणा करायची होती. रिक्षानी चित्रकूट पर्वताकडे निघालो. श्रीराम चित्रकूट इथे राहिले होते. त्यांना हा परिसर फारच आवडला आणि त्यांनी त्याचं नाव कामदगिरी असं ठेवलं. ती प्रदक्षिणा लोक करतात. आम्ही पण प्रदक्षिणा पूर्ण केली. गुप्त गोदावरी, रामघाट, राम दरबार, भरत भेट, रामाच्या पादुका भरत घेऊन चालला आहे असे अनेक देखावे प्रदक्षिणेच्या वाटेवर दिसले. ती प्रदक्षिणा करण्यास तीन ते चार तास लागतात. प्रदक्षिणेहून परतताना परमहंस आश्रम, सती अनुसूया आश्रम पाहिला. सती अनुसूयाच्या आश्रमाचं भव्य रूप आता दिसतं. आश्रमाच्या प्रवेशद्वारावरच श्रीकृष्ण रथात आणि अर्जुन खाली बसून श्रीकृष्णाला नमस्कार करतो अशी भव्य शिल्पकृती उभी केलेली आहे. आत जाण्यास तिकीट आहे. भाविक मंडळींची खूपच गर्दी होती. हे बांधकाम नवीनच आहे. आत गेल्यावर रामायणातल्या सुंदर मूर्ती, गणपतीच्या मूर्ती, शंकर अशा देवदेवतांच्या मूर्ती आहेत. अनुसयेच्या जीवनातील प्रसंग, अत्री ऋषींचा पुतळा, दत्तजन्म अशा सुंदर कथानकांनी हे दालन सजलं आहे. मोठा परिसर आहे. बाहेर येताना आणि आत जाताना चेकिंग आहे. आम्ही गेलो तेव्हा बांधकाम चालू होतं. आश्रमासमोरच नदी वाहते आहे. भरपूर पाणी आहे इथे. हे सर्व पाहून पुन्हा दीनदयाळ इन्स्टिट्यूटला पोचलो आम्ही. आजच आम्हाला रात्रीच्या गाडीने परत फिरायचं होतं, म्हणून नानाजी देशमुखांचं दर्शन घेऊन आणि आमचा प्रवास संपला हे सांगण्यासाठी गेलो. त्यांचं पुन्हा एकदा दर्शन झालं. खूप खूप धन्य झालो आम्ही. तिथून निघून पुन्हा हॉटेलवर पंचवटीवर आलो आणि जाण्याची तयारी करू लागलो. मला तर असं वाटू लागलं की चित्रकूट म्हणजे फक्त रामाचं चित्रकूट ही धार्मिक भावना लोकांच्या मनात असते, पण चित्रकूट म्हणजे नानाजींचे पण चित्रकूट हे फारच थोड्या लोकांना माहिती असेल. आम्ही डोळ्यांनी सर्व काही बघितल्यामुळे हे नानाजी देशमुखांचं चित्रकूट असंच म्हणावं लागेल. त्यांच्या या समाज उद्धार आणि ग्राम उद्धार या संकल्पनेने जवळजवळ पाचशे खेड्यांचा उद्धार झाला आहे. खेड्यात ठिकठिकाणी समाजसेवक काम करीत आहेत, स्वयंपूर्ण जीवन जगत आहेत, स्वच्छता आहे. एका समाजपुरुषाने केलेले हे कार्य अजरामर आहे. पाहून आम्ही खरोखरच धन्य झालो.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.